काल आपण धमाल पपेट शो बघितला होता. आजही तसाच पपेट शो बघायचा आहे. आणि आज तुमच्यासाठी नवीन अट्रॅक्शन आहे, ते म्हणजे कठपुतली डान्स. आणि जी गोष्ट आपण बघणार आहे ती एव्हरग्रीन गोष्ट आहे, भोपळ्यातली म्हातारी. पण बघायला तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या आईबाबांना आणि आजी आजोबांना सुद्धा आवडते, म्हणून आज आम्ही खास तुमच्यासाठी ती गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर सगळ्यांनी शांत बसून कार्यक्रम एन्जॉय करा. आम्ही लगेच कार्यक्रमाला सुरुवात करतो. Hello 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 hello, नमस्कार बालमित्रांनो, नमस्कार. वा वा वा, भरपूर कोरम फुल झालेला दिसतोय. सगळं थिएटर भरल्यासारखं दिसतंय. वा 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 वा, मी फार खुश आहे. दोस्तांनो, माझं नाव आहे पिंकी आणि आज या इथे मी तुम्हाला एक छानशी गोष्ट दाखवायला आली आहे. पण माझ्याबरोबर जो असतो ना बंटी, तो अजून आलेलाच नाहीये. मी त्याची वाट बघतीये. तुम्ही सगळ्यांनी मस्त वडा खाल्ला असेल, आईस्क्रीम खाल्ला असेल, तो सुद्धा बहुतेक तिथे खाऊ खायला गेलाय. मी त्याला हाका मारते. हं, बंटी बंटी बंटी, अरे कोणी मारलं मला? अरे अच्छा, बंटी लवकर ये, सगळेजण वाट बघ. अरे ए दोस्तांनो, मला कोण मारतंय रे? सांगा ना.
बंटी.
असं होय? ए तो आला की मला सांगा बर का, आता बघतेच त्याच्याकडे. बंटी बंटी, ए ए ए, सॉरी सॉरी
Sorry Pinky.
Sorry काय सॉरी? किती वेळ झाला मी तुझी इथे वाट बघतेय. एकतर उशिरा यायचं आणि नंतर टिंगल करायची.
गंमत केली ग.
हो. ए दोस्तांनो, याला माफ करायचं. Yes, bye.
Thank you, thank you,
Thank you म्हण सगळ्यांना अजून एकदा.
thank you.
बरं तुला माहिती आहे बंटी, आपण कुठे आलोय?
नाही, कुठे आलोय आपण?
आपण आलोय भरतनाट्य मंदिर मध्ये. त्यांचा बालनाट्य महोत्सव चालू आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला इथे खास बोलवलंय.
वाव.
तुला माहितीये कोणी बोलवलंय?
कोणी कोणी कोणी?
अपर्णा ताई, प्रचिती ताई, प्रियांका ताई आणि संजय डोळे सर. सगळ्यांनी आपल्याला इथे बोलवलंय. आपण त्यांना thank you म्हणायला पाहिजे ना.
हो, thank you, thank you,
Thank you Aparna ताई, आम्हाला तुम्ही इथे कार्यक्रम करायला बोलवलं, छान संधी दिली. आणि भरतनाट्य मंदिराच्या सगळ्या बॅकस्टेज कलाकारांनी आम्हाला स्टेज लावायला मदत केली. रामा दाभाडे, जितेंद्र सुतार, विठ्ठल भाऊ, सगळ्यांनी छान छान आम्हाला सेट लावून दिला. आणि सुधीर फडतरे आम्हाला छान छान माईक लावून दिले. Thank you, thank you music operator Vicky दादा.
thank you, thank you.
आता आम्ही छान कार्यक्रम सादर करतो, तुम्ही सगळ्यांनी बघा. आणि धन्यवाद दोस्तांनो तुम्हाला देखील. चल तर बंटी, आपण आता गोष्ट सादर करूया.
चल चल चल.
Now the story time. गोष्ट आहे भोपळ्यातली म्हातारी. एक होतं जंगल, जंगलात घडलं मंगल. जंगलात राहत होती एक म्हातारी. खूप म्हातारी झाली होती. बिचारी एकटीच राहायची. काय करणार, लेकीचं घर होतं खूप खूप लांब. एकदा काय झालं, म्हातारी उठली सकाळी लवकर, केर काढायला लागली. बघा बर का, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा. अरे देवा, आज माझ्या कमरेत लचक धरली आहे, कसं काय केर काढू मी, काय करावं बरं. अरे देवा, थोडा तापही आलेला दिसतोय. काय करू, कुठे जाऊ? हा, आता मी असं करते, माझ्या लेकीकडेच राहायला जाते. 4 दिवस तिथं राहीन, मस्त आराम करीन आणि मग येईन परत. पण रस्ता मोठा जंगलाचा, कसं बरं जायचं, काहीतरी युक्ती केलीच पाहिजे. पण आता मी भाकरी बांधून घेते आणि निघतेच कशी. म्हातारीने ठरवलं की आपण लेकीकडे जायचं, आराम करायचा आणि मग बरं झालं की परत यायचं. तिने भाकरी थापून घेतल्या, सगळं बरोबर गाठोडं घेतलं, कपडे घेतले आणि म्हातारी निघाली लेकीकडे. रस्ता होता जंगलाचा.
हे देवा पांडुरंगा, मला सुखरूप पोचव रे बाबा. रस्त्यात कोणी भेटायला नको. वाघोबा, कोल्होबा, लांडगोबा, बापरे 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 बापरे, खूप घाबरते मी त्यांना. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हातारी निघाली. तेवढ्यात तिकडनं कोण आलं बघा. हरिमुखे
हो.
अरे बापरे, अरे देवा, अरे बापरे,
हो. ए म्हातारे, कुठे निघाली?
मी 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 चालले लेकीकडे, मला जाऊ दे.
लेकीकडे?
हो.
पण मला खूप भूक लागली आहे, मी तुला खाणार.
अरे बापरे, अरे अरे नको नको, अरे अरे नको नको. वाघोबा, माझं जरा ऐकून तरी घे. मी जाईन लेकीकडे आणि याच रस्त्याने परत येईन, मग मला खा.
असं म्हणते?
हो, लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, धष्टपुष्ट होईन, मग तू मला खा.
नक्की नक्की?
हो हो, मी येईन, नक्की नक्की येईन.
ठीक आहे, मी इथेच थांबतो, तू लेकीकडे जा, तूप रोटी खा, धष्ट पुष्ट हो आणि लगेच परत ये.
हो हो, जाते. हो, खाते खाते. हो हो, नक्की नक्की. हो रे वाघोबा, येते येते. रामा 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 रामा. म्हातारी खूप घाबरली, भरभर चालायला लागली. रामा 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 रामा, वाचव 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 बाबा, वाचव वाचव. जंगल झाडीत वाघोबा लपले, जंगल झाडीत कोल्होबा लपले, जंगल झाडीत लांडगोबा लपले, म्हातारीला पाहून पटकन हसले. म्हातारी चालली होती, तेवढ्यात तिकडनं आला लांडगा. अरे बापरे, हा कोण आहे?
ए, कोण इकडं?
लांडगा आहे मी, लांडगा. नाकावर जरी माझ्या सांडगा तरी मी मोठा दांडगा. बापरे, लांडगा आलाय, लांडगा आलाय, काय करू?
ए म्हातारी, कुठे निघाली तू?
अब मी चालले माझ्या लेकीकडं.
असं म्हणते?
ओ
पण मला तर खूप भूक लागली आहे, मी तुला खाणार.
अरे अरे, नको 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 नको, प्लीज माझं ऐक ना. लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, धष्टपुष्ट होईन, मग तू मला खा.
असं म्हणते?
हो रे हो, येणार येणार.
पण तू नक्की येणार का? ठीक आहे, मी इथेच थांबतो.
हो हो, मी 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 येते येते. सरक सरक बाजूला सरक, बाजूला सरक. अरे देवा, रामा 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 रामा.
म्हातारी खूप घाबरली होती, पण म्हातारी तशी शूर सुद्धा होती बर का. पटापट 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 निघाली. तेवढ्यात आपला कालचा तो हुशार कोल्हा तो सुद्धा टपून बसला होता. तो सुद्धा आला. अरे बापरे, ए म्हातारी, कोल्हा, अरे कोल्होबा,
ए, कुठे निघाली तू?
मी लेकीकडे चालली आहे.
लेकीकडे? पण मला खूप भूक लागली आहे.
हो. अरे बापरे,
मी तुला खातो ना, खातो खातो.
नको नको, प्लीज प्लीज प्लीज, माझं ऐकणार आहे, ऐकणार आहे. मी लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, धष्टपुष्ट होईन, मग तू मला खा.
असं म्हणते?
हो रे, हो मी परत याच रस्त्याने येईन.
पण नक्की का? बघा, मी लक्ष ठेवणार आहे तुझ्यावर.
हो हो हो, मी येते, मी येते.
ठीक आहे, तू लेकीकडे जा, तूप रोटी खा, भरपूर खाऊ खा आणि मग परत इथूनच ये.
हो जाते, खाते, हो खाते, येते येते.
हा.
सरक सरक सरक. बापरे, आता काही खरं नाही, आता मला गेलंच पाहिजे लवकर लवकर. म्हातारी चालली पटापट लेकीकडे. जाऊन पोहोचली लेकीच्या घरी. तिला लांबून दिसायला लागलं लेकीचं घर. तिने तिला हाक मारली, अगं ए सोने, काय करतेस? सोने सोने, आलीस का? आई.